राज्यातील सर्व पत्रकारांनी आपल्या भागातील आमदार आणि खासदारांना पत्र देऊन मुख्यमंत्र्यांना आपल्याला न्याय देण्याची विनंती करावी. सप्रेम नमस्कार. डिजिटल मीडिया पत्रकार संघटना MAHARASHTRA च्या सर्व जिल्हे आणि तालुक्यातील पदाधिकारी सदस्यांनी तातडीने आपल्या भागातील आमदार आणि खासदारांची भेट घेऊन आपले निवेदन द्यावे. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आपल्यासमोर फोन करण्याची विनंती करावी.
नमस्कार. MAHARASHTRA त सध्या योजना आणि योजनांचा पाऊस याविषयीची चर्चा अगदी रंगात आलेली आपण पाहतोय. त्यात अगदी रिक्षाचालक, टॅक्सी चालकांचं महामंडळ असो अथवा ज्येष्ठ नागरिकांसाठीचं महामंडळ असो, अशा अनेक योजना समाजातील सर्व घटकांना, अगदी शेतकऱ्यांपासून शेतमजुरापर्यंतच्या तर योजना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सरकार जाहीर करतंय, त्याची अंमलबजावणी करते. या पार्श्वभूमीवर सध्या विशेष चर्चेचा विषय ठरलेला आहे तो लेक लाडकी अथवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा. तर एकूणच सर्वच क्षेत्रावर योजनांचा असेल किंवा तिथल्या समस्या निवारण निवारणाच्या निर्णयांचा असेल, पाऊस एकनाथराव शिंदे करताना आपण पाहतोय. एक संवेदनशील मुख्यमंत्री, बळीराजाचा मुलगा असलेला मुख्यमंत्री, तुमच्या आमच्यातला मुख्यमंत्री, अशा प्रकारची प्रतिमा निर्माण करण्याचं काम एकनाथराव शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत सातत्यानं केल्याचं आपण अनुभवलं आहे. या पार्श्वभूमीवर संवेदनशील मुख्यमंत्री पत्रकारांच्या बाबतीत असंवेदी असंवेदनशील का आहेत? त्यांच्या संवेदनशीलतेला कुठं बाधा पत्रकारांच्या बाबतीत आली आणि पत्रकार हे मुख्यमंत्र्यांचे लाडके नाहीत का, अशा प्रकारची भावना MAHARASHTRA च्या पत्रकारिता क्षेत्रात उमटल्याचं आपण पाहतोय. त्याला कारण असं आहे की एकीकडं सर्व समाज घटकांना न्याय देत असताना मुख्यमंत्री अगदी महत्त्वाकांक्षी निर्णय घेत आहेत आणि तसं असताना पत्रकारांच्या प्रश्नांकडं मात्र कुणीही पाहायला तयार नाही. साधं उदाहरण सांगावंसं वाटतं की आपल्या राज्यातल्या ज्येष्ठ पत्रकारांसाठी जी शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण निधी समिती आहे, त्या समितीच्या माध्यमातून ज्याला पेन्शन म्हटलं जातं असं सन्मान मानधन दरमहा अकरा हजार रुपये दिलं जातं, तर ते वीस हजार करण्यासंदर्भातली मागणी राज्यातल्या पत्रकारांनी आमच्या संघटनेने लावून धरलेली होती. विधिमंडळात त्या संदर्भातली घोषणाही मंत्र्यांनी केली, परंतु त्याची अंमलबजावणी मात्र झालेली नाही. दुर्दैवानं माध्यम क्षेत्र आणि या क्षेत्रात काम करणारी माणसं अस्थिरतेच्या विळख्यात सापडलेली असताना मुख्यमंत्री एकनाथरावजींसारख्या संवेदनशील